नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण yara कंपनीच्याच जी YARA REGA सिरीज आहे की ज्याच्यामधील दुसरी ग्रेड आपणाला बारा झिरो तेवीस या खताविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण yara कंपनीच्याच सतरा झिरो सतरा या खताविषयी स सविस्तर चर्चा केली की ज्याच्यामध्ये त्याचं वापरण्याचं प्रमाण असेल, कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा डबल झिरो तेवीस या खताविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. याचा जो आपणाला रेशो पाहायला मिळतो की एकास दोन, म्हणजेच याच्यामध्ये आपणाला नायट्रोजन हा बारा टक्के व पोटॅश हे आपणाला तेवीस टक्के पाहायला मिळते. त्याबरोबरच आपणाला याच्यामध्ये आठ अन्नद्रव्यांचं मिश्रण हे याच्यामध्ये पाहायला मिळतं. मग ज्याच्यामध्ये एन पी के असेल, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रन आपणाला पाहायला मिळतं. हे आपणाला ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशनमधील fertiliser की जे आपणाला वॉटर सोल्युबल फर्टिलायझरमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. याच्यामध्ये आपणाला सल्फर हा अकरा टक्के, मॅग्नेशियम हा झिरो पॉईंट सात टक्के, झिंक हे झिरो पॉईंट झिरो आठ टक्के, बोरॉन हे झिरो पॉईंट झिरो आठ टक्के, त्याबरोबरच आपणाला नायट्रोजन हा बारा टक्के तसेच तेवीस टक्के आपणाला पोटॅश व आपणाला याच्यामध्ये पॉलिफॉस्फेट स्वरूपातील फॉस्फरससुद्धा पाहायला मिळतो. याचा वापर कधी करायचा किंवा कशा पद्धतीने करावा, आपण सुरुवातीला जी आपण ग्रेड पाहिली ती आपणाला सुरुवातीला स्टार्टर ग्रेड पाहायला मिळते की जे आपण चांगल्या पद्धतीने व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी तिचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर आपणाला ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतो, जास्तीत जास्त फुलकळी निघण्यासाठी, त्या फुलकळीचं सेटिंग होण्यासाठी तसेच फळाचा आकार किंवा मालाचं वजन व गर भरण्यासाठी आपण या खताचा वापर हा प्रामुख्याने म्हणजे ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतं त्याच्यापासून मॅच्युरिटी स्टेजपर्यंत आपण या खताचा हा वापर हा करू शकतो. मग आपण भाजीपाला पिकामध्ये काकडीसारखं पीक असेल किंवा जे वेलवर्गीय पीक आहेत ज्याच्यामध्ये आपणाला कंटिन्यू हार्वेस्टिंग चालू असतं, कंटिन्यू फुलकळी चालू असते, कंटिन्यू आपला तोडा चालू असतो, त्यावेळी आपण कंटिन्यू याचा वापर करू शकतो. टोमॅटोसारखं पीक असेल, वांग्यासारखं पीक असेल की ज्याच्यामध्ये फ्लॉवरिंग स्टार्ट झाल्यानंतर आपणाला पहिलं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघणार आहे, त्याचं सेटिंग होणार आहे. तसेच ज्यावेळी आपलं फ्लॉ सेटिंग चालू झालं किंवा सेटिंग व्यवस्थितरित्या झालेलं पाहायला मिळते त्यावेळीसुद्धा आपण याचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्यामुळे आपणाला मालाचं वजन असेल, चांगल्या पद्धतीने कलर असेल, लस्टर असेल, गर भरणे असेल, याच्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर आता कसा वापर करायचा किंवा कोणत्या पद्धतीने वापर करायचा, आपण टोमॅटोमध्ये किंवा वांग्यासारखं पीक असेल किंवा ढोबळी मिरची असेल, मिरची असेल, याच्यामध्ये फ्लॉवरिंग स्टार्ट झाल्यानंतर आपणाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन एकरी तीन ते चार किलो आपणाला ड्रिपद्वारे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने एक समान फुलकळी व चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेलं आपणाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मालाची फुगवण करण्यासाठी किंवा कंटिन्यू हार्वेस्टिंग चालू ठेवण्यासाठी आपण याचा वापर करायचा आहे. टोमॅटोमध्ये आपण पहिलं ॲप्लिकेशन दिलं, त्याच्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर रिपीट आपणाला याचं दुसरं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. तसेच इतर पिकामध्ये म्हणाल तर ज्या पिकामध्ये आपणाला फुलकळी येणार आहे व त्याचं सेटिंग करायचं आहे त्या पिकामध्ये तुम्ही करू शकता. फुलकळी फुलशेतीमध्ये मग झेंडू असेल, जरबेरा असेल, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने फुलकळी निघण्यासाठी, मालाचा आकार चांगला मिळण्यासाठी, चांगल्या पद्धतीने मालाला वजन मिळण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. एकरी आपणाला तीन ते चार किलो ड्रिपद्वारे याचा वापर हा करायचा आहे. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे आपणाला पंचवीस किलोमध्ये याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे अवेलेबल आहे. तसेच आपण ज्यावेळी वापर करतो किंवा कशा पद्धतीने वापर केल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट प्राप्त होईल. पहिलं ॲप्लिकेशन दिल्यानंतर आपणाला पाच ते सहा दिवसानंतर रिपीट जर आपण दुसरं ॲप्लिकेशन दिलं तर आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या जमिनीमध्ये जी पिकाची गरज असेल किंवा पिकाला जे अवेलेबल फॉर्म्युलेशनमध्ये जी मायक्रोन्यूट्रन किंवा न्यूट्रिन न्यूट्रियंटची जी गरज आहे ती पूर्णपणे भरून निघालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर याचं लो पी एच असल्यामुळे पिकाला चांगल्या पद्धतीने कमी कालावधीमध्ये पूर्णपणे अवेलेबल झालेलं आपणाला पाहायला मिळतं. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की.